मित्रांनो, खूप घाईगर्दीमध्ये निघतो आहे गावी जायला, कारण ते काय आता इंट्रोडक्शन करण्याचा पण वेळ नाही आहे. पोचलो वाशीमध्ये, वाशीच्या ब्रिजवरती नवीन, आणि मला वाशी ब्रिजवरनं, वाशी आपलं जे आहे ना वाशी प्लाझामधनं मला बस पकडायची आहे. तर चला आता भेटूया आपण डायरेक्ट वाशीला. हा नवीन ब्रिज वगैरे झालं आहे लेफ्ट साईडचं. तर
नमस्कार मित्रांनो, आलो वाशीला. बस कधी भेटेल काय माहिती नाही. नॅशनल पण गेली, वंदे भारत पण चालली आहे, बर्डे पण चालली आहे. बघूया काय भेटतं ते येतो. सीटचं कन्फर्मेशन माझा फिक्स आहे, पण बस किती वाजता येते. चला भेटत राहूया.
sleeper bus आहे, पण मला भेटलं आहे शेवटची सीट. बेकार परिस्थिती आहे. असं आहे. आहे वरती night lamp, A C blower वगैरे सगळं चालू आहे. पण आता काय रात्र असल्यामुळे जास्त काय दाखवू शकत नाही. बघूया आपण काय दाखवू शकतो तुम्हाला. आता निघालो इकडनं. मुंबईतले काही दृश्य, वैतागलेला मी. मित्रांनो, आता पोचलो आपण पनवेलला. आता पनवेल डेपो येईल. खालना चाललाय बस. वरतून गेलो तर डायरेक्ट पनवेल डेपो स्केप होईल. आपण चाललो खालना. असं सगळं. हा बघा लेफ्ट साईडला पनवेल डेपो. आपल्याला इकडे पिकअप आहे, तो पिकअप घेऊया आणि पुढे जाऊया. काका चढले पिकअप आपल्या पनवेलमधनं. आता पुढे आपण राईट मारूया आणि गोवा हायवे पकडूया.
आत्ता आता आपण मारतो आहे राईट. आपला पनवेल डेपो गेल्यानंतर समोर डीमार्ट आहे आणि समोर ना आपण मारणार आहे लेफ्ट. हा बघा, लेफ्ट मारला, सरळ लागलो national highway sixty six Mumbai Goa हायवेला. आत्ता आहे खारपाडा टोलला, पण याच्या अगोदर जे ब्रिज होतं ना, बऱ्याच वर्षा अगोदर, म्हणजे मी लहान होतो त्यावेळेस सिंगल ब्रिज होता. किती लोक त्या ब्रिजवरनं प्रवास केला असेल मला माहिती नाही, पण यायला जायला सिंगल ब्रिज होता. इकडचे गेले की तिकडचं खूप ट्रॅफिक व्हायचं त्यावेळेस गणपतीला. गाडी जी जेवायला थांबते आहे, पण ह्या गाडीमध्ये ना <coughs> एकदम व्यवस्थित म्हणजे काय ना, <coughs> टॉयलेट पण आहे आतमध्ये, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, ड्रायव्हर कॅबिनच्या बाजूला urine urine only toilet.
Urinal toilet only. हे बघा, हे युरिन असतं ना, ते लोक किती मेहनत घेतात बघा. म्हणजे आपल्याला वाटतं, पण ते आपल्या बालडीमध्ये काढून तिकडे ते सप्लाय करतात हॉटेलमध्ये. खूप मेहनत आहे याच्या मागे. तुम्हाला वाटतं ते युरिन आहे आणि तुम्ही काही कराल, असं होत नाही. त्याच्या मागे पण भरपूर मेहनत असते. रोशन आलो आहे न्यू मिलन हॉटेलला. हॉटेल तर तुम्ही बघितलं असेल आता. <clears throat> थांबलो जरा जेवायला. <clears throat> थंडी आहे, मजबूत आहे थंडी. आता काय करायचं? समोर I love Patil, पण काय पाटीलाला लव करायला जायला भेटणार नाही, कारण काही अशा गोष्टी असतात, टायमामध्ये निघायचं असतं आपली बस आणि त्यांचा काय म्हणतात ना ते ते पण भेटलं पाहिजे. तुम्हाला समोर दाखवतो पाटील.
टाईम मॅच नाही होणार हो, बाकी काय नाही. नाही तर पाटीलमध्ये बसलो असतो मस्तपैकी जेवायला.
हॉटेल तर एक नंबर आहे, पण आपल्याकडे जेवण आहे. आता बघूया आपल्याकडे आहे ते जेवण जेवायचं की इकडे खायचं ते बघू, बघूया बघूया चला. बसलो आहे, दही खिचडी मागवली, बघूया दही खिचडी कशी लागते ती. दही खिचडी तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. दही खिचडी बघा, दही खिचडी घेतली आहे, लोणचं आहे, ही आपण घेतली दही खिचडी. टेस्ट करून बघूया कशी आहे ती. पापड पण आहे. सोय घेतली केली, दही खिचडी मागवली ते तर आहे, पण एकदम थंड. बहुतेक दह्याचा आयटम असल्यामुळे थंडच येईल, माहिती नाही, पण टेस्टी आहे. एक नंबरचा, पण थंड आहे. चक मारली आणि दही खिचडी घेतली, अशी परिस्थिती आहे. एक तर थंड, त्यात हा गारठा, थंडीमध्ये काय करणार आहे आपण दही खिचडी खाऊन. ठीक आहे, चला भेटत राहूया. आता येईल रामवाडी, तिकडे तिकडनं निघालो आहे, म्हणजे रामवाडीच्या अगोदरच्या हॉटेलमधनं.
वाकण फाटा येईल आता. जस्ट नाव आता येईल Kolad. Work in progress Kolad. कोलाडच्या ह्या ब्रिजच्या कामामुळे बॅग माझी सरकली वरनं खाली. तिला सांभाळ सांभाळता लागला हाताला. बरोबर अंगठ्याच्या आणि बोटाच्या मधला हात फाटला. म्हणून आता काय जास्त काय दाखवू शकत नाही.
कोलाड.
पण काय जर आपल्याला जर भेटलं कॅबिन व्ह्यू दाखवायला तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. आणि आपण मग कॅबिन व्ह्यू ची मजा घेऊया नंतर. बघूया पण जमलं तर, कारण हाताला लागलेलं आपल्या. मानगावला पोचलो आपण आता. आता मानगावला आहे. आता महाड वगैरे करत आपल्याला पुढची जर्नी कंटिन्यूच करायची आहे.
पोचलो मित्रांनो पोलादपूरला. हे पोलादपूरचा टर्न बऱ्याचशा माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला. चला आता इकडनं क्रॉस केल्यानंतर कशेडी घाट चालू. आता आपल्याला जायचं आहे कशेडी टनलमध्ये, पण चला घाटाची जराशी जरा मजा घेऊया आपण, कसं काय आहे काय आहे ते बघूया. चला.
कोंडवी कोंडवी.
ह्याच्या अगोदर राईट साईडला एक रस्ता आहे, जो रस्ता तो कशेडी घाटामधला, म्हणजे आपला जुना रस्ता. आणि आता आपण चाललो आहोत कशेळी टनलकडे. याचा अपडेट मी माझ्या लास्ट व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिला आहे, कुठना कसा रस्ता काय आहे. मला वाटतं की हे पण हे ब्रिज म्हणजे मी लास्ट जो व्हिडिओ केला होता बहुतेक ते ह्या ब्रिजच्या खालना पण गेलो असेल, काय आठवत नाही, कारण काळोख भरपूर आहे, समजत नाही आहे काय काय कुठना चाललो आहे काय नाही ते. पण हे कशेळी टनलच्या अगोदरच्या जो रस्ता आहे ना तो तुम्हाला दाखवतो मी, असं काय आहे. आणि लेफ्ट साईडला बघा, तिकडचा रस्ता जवळपास पूर्ण झालेला आहे आणि मस्त झालेला आहे. म्हणजे मला वाटतं काही दिवसांमध्ये तो पण ऑपरेटेड होईल यायला जायला वगैरे, असं आहे. पण रात्र असल्यामुळे मला ॲक्च्युली कळत नाही मी कुठे आहे आता ते. हा थोडासा हे झालेला आहे, पण तो कशेळी घाटामध्ये जायचा राईट टर्न निघून गेलेला आहे वरती, जुना जो होता तो, असं आहे. आणि इकडनं आपले दोन टर्न, माझ्या लास्ट व्हिडिओ पण दाखवले होतं तुम्हाला, दोन टर्न चालू होता, म्हणजे दोन्ही रस्ते लेफ्ट मारल्यानंतर दोन्ही रस्ते चालू होतात, असं सगळं आहे. आणि आता पुढे येईल आपल्याला कशेळी टनल. हा बघा समोरच दिसतोय कशेळी टनल. चला आता काय टनलमध्ये जायचं आहे. टनलची एंट्री बघा
बहादूर शेख नाका एंटर्ड इन चिपळूण
मित्रांनो. बहादूर शेख क्रॉस केला, बहादूर शेख नाका माझे जरा इकडे तिकडे होतं. आता आपण पोचतोय पोचलोय म्हणजे चिपळूणमध्ये आणि आपण करतोय चिपळूण क्रॉस. चला चिपळूण क्रॉस करूया.
Chiplun.
मित्रांनो, चिपळूण आरवली गेल्यानंतर आपण सरळ आलो आहे संगमेश्वर ते आपलं काय म्हणतात त्याला, देवरुख साखरपा या रोडला. सिंगल रोड आहे. रस्त्याचं काम म्हणजे राईट साईडचं आपलं हातखंबा वगैरे करून जाण्याचं बरंचसं काम बाकी आहे, त्यामुळे सगळ्याच गाड्या ह्या रस्त्याने जातात. तर ह्या रस्त्यावरती आहे आपण. न जुन्या मुंबई गोवा हायवेची मजा घ्यायची असेल तर ते ह्या रस्त्यावरनं तुम्ही प्रवास करा, असं आहे. आता भेटूया लवकरच आपण, जेव्हा उजेड होईल तेव्हा.
माझं ऍक्सिडेंट झालं एकवीस ला काहीतरी झालं, हा नोव्हेंबरला.
मित्रांनो, एक्झॅक्टली आहे वाटूळ गावामध्ये, जिकडनं आपला नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स चालू होतो ना.
मारला राईट, चाललो एन एच सिक्स्टी सिक्स.
मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, राईट मारला, पुन्हा यू टर्न मारून आपण नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्सला जॉईन होतो. आणि हे सकाळचं वातावरण बघा, ओ काय धुकं आहे, काय आहे, काय बोलणार कोकणातलं हे वातावरण. अरे बापरे, काय बोलूच शकत नाही असं आहे. सूर्यदेव समोर आहेत पण ते दिसत नाही आहे, अशी परिस्थिती आहे. आणि सूर्यदेव जेव्हा समोर येतील ना तेव्हा तर अनोखाच वातावरण असेल, असं सगळं असेल. हे बघा, आत्ता तो नाही तर ह्याची लाईट समोर बघा, समोर बघा, समोर बघा, सूर्यदेव हळूहळू हळूहळू हळू येत आहेत आणि थोडंसं उजेड होतं, पण धुकं बघा, धुकं बेकार धुकं आहे, बेकार धुकं आहे. हायवेच्या लेफ्ट अँड राईट साईडला त्या ब्रिजच्या खालना तुम्हाला दिसत असेल का मला माहिती नाही, पण धुकं कसं लेफ्ट आणि राईट साईडनी ब्रिजमुळे काय मला कळत नाही, पण धुकं वर येत आहे. नैसर्गिक काहीतरी गोष्ट असेल ती, पण त्याच्यामुळे येत आहे, असं सगळं आहे. आता काय आपण पोहोचत आलो राजापूरला. चल आता आपण भेटूया राजापूरला. हे धुकं बघा, मलाच काय दिसत नाही, ड्रायव्हरला काय दिसत नाही माहिती नाही.
धुकं बघा, धुकं काहीच दिसत नाही समोर.
चला पोचलो राजापूरला. हे आपलं नाट्याचं ब्रिज आहे, खालना राईट मारलं की नाटा. पोचलो चला. वेलंकनी गेली, आलो राजापूर डेपोला. डेपोत काय आपण थांबणार नाही, फक्त पाण्याची बॉटल बघूया. ॲसिडिटीने मरतोय रात्रीपासून. चला पोचलो घरी. दाखवतो तुम्हाला आमची बाई कामं करते, काय कामं करते बघा. सकाळ सकाळच कामं करता बाय आमचा. काय कामं करतं गो बाय? झाडू मारतं की झाडू मारतं? झाडू मारतं, खळा साफ करतं. सरळ तरी मारा झाडू. हा इकडे बघ. <laughs>